ते इतके दिवस आमच्यात होते मला विचारलं मग की बाबा ते बी फॉर्म पाठवा म्हणलं कशाला म्हणले त्रेपन्न लोक उभे करायचे सगळे कर <प्थागा> माझ्याकडे कर पाठवा म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय सगळे माझ्याकडे पाठवा तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते माझे मुस्लिम बांधव बसतील माझ्या लाडक्या बहिणी बसतील माझे तरुण तरुणी बसतील माझे वडीलधारी बसतील आणि ते सगळे ठरवतील ना अशी एकट्याची मक्तेधारी नसते बाबा तो हे पक्ष काय माझ्या काकाचं आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि ए बी फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारणीची काहीतरी मिसफेड हे दादाला त्यांनी केलं आहे मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये मा माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही आता त्यांना प्री फीड आधी कोणी केला असेल आणि त्यातून आधीच तुम्ही काही डिसिजन घेऊन ठेवले असतील तर मी त्याच्यात काय करू शकत नाही पक्ष हा माझा नाही त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी आणि खालच्या लोकांचं काय जे म्हणणं येतं आहे त्याची शहानिशा करावी म्हणजे त्यांना सत्य परिस्थिती काय ती कळून येईल